अंगाली मंगाली जंगाली अंगाली मंगाली जंगाली.
बाबा, माझ्या मैत्रिणीने सांगितल्या की डमडम बाबाकडे जा, त्यांनी वजन कमी करायचा मार्ग देतात.
अच्छा.
तुम्ही पण मला वजन कमी करायचं काहीतरी आयडिया द्या की हो.
ठीक है.
लय वाढलंय बघा अंगानं.
बालिके, तू योग्य बाबाकडे आलीस. तुझे सगळे मी टेन्शन दूर करणार आहे. एक मिनिट थांब.
ठीक आहे बाबा.
अंगाली बंगाली जंगाली, हिला सांभाळतोवर माझ्या बावलीला दमानीदार.
राम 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 राम.
बाबा बाबा बाबा, लवकर या.
आलो बेटा, थांब जरा.
ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
रात्रीचा तांबडा रस्सा उरलाय वाटतं.
एक तास झालं, अजून बाबा आला नाही. बघून येतो काय करा लागलाय. ए म्हशीच्या, दूध खाऊन खाऊन फुगलायस एवढा आणि माझं काय वजन कमी करणार आहेस रे तू? ही नालायक मैत्रीण तुझा नंबर दिली मला. ढोल्या धरे तुझा तुझा.
अरे बेटा, ऐक ना.
ए, मला काय ऐकवतोस रे तू? हा?
ऐक ऐक, मास्तर दुसऱ्याला डॉक्टर करतय तसं बाबा बी दुसऱ्याचं वजन कमी करतय.
हं?
तू थांब, करतो, माझ्यावर भरोसा ठेव.
ए.